चला वंदना काय करते बघू आता आपण. आलो जरा बाहेरून फेरफटका मारून. ते फरसन कायला काढलंय?
ते फरसन खायची चिवड्यात मिसळायची.
चिवडा करायला घातला का काय?
हो.
हे पोहे बी तळलंय वाटतं, मका पोहे.
हो, ते मका पोहे तळले तर आता हे ते खायचं पोहे तळायचं चालू.
हम्म.
थोडासा चिवडा करा म्हणलं, पोरायला हॉस्टेलला भेटायला जायचंय ना.
हम्म.
मग पोरायला विचारलं काय आणायचं खायला, पोरं म्हणले चिवडा आण आणि थोडं गऱ्याचं लाडू आण, शेंगदाणे चटणी ते चिवड्यात टाकायला.
हा. कांदा कशाला कापलाय? हा, चिवड्यात टाकायला लागतो. हा.
हम्म. ते काय तिथं गऱ्याचं बी ते भिजवून ठेवलं, आता बांधायचेत लाडू.
हम्म.
चाचणी घेऊन तिथं मुरू घालायला ठेवले, त्याला एक अर्धा तास मुरू घालायला ठेवावं लागतं ना.
हम्म.
ते काय तिथं ठेवले
हम्म. भारी झालंय का? खोबरं टाकलंय का?
सगळंच टाकले, खोबरं, काजू, बदाम, तूप आणि शेंगदाणे चटणी पण केली, फ्रीज मध्ये ठेवली.
हम्म. हम्म. हे काय टाकायला लागलीस आता? डाळवा?
हे डाळवा टाकायला लागले. थोडासा हलका फुलका बा तळून घ्यायला, जास्त नाही, कारण की असा कच्चा बी थोडा उगरेट लागतो ना.
हा.
मग बाकीचे साहित्य सगळं तळलेलं असतं ना, हे जरा थोडा उगरेट लागतो.
मग डाळवा बी तळते तू?
थोडा नॉर्मल, एवढा असा करपून नाही द्यायचा, उगं नॉर्मल तळायचा, कारण की असं आता हे एकदम पांढरा असतो ना, बाकीच्या वस्तू आपण तळून घेतलेल्या असतात, मग ते थोडंसं असं उगरेट लागतो, त्याच्यामुळं नॉर्मल तळायचं, मग चांगलं.
हा. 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 तळायचा खमंग लागतो का तळले?
हम्म. थोडा खमंग लागतो तळल्यावर.
हो. बायाला सगळं माहिती असतं का चुलीकडलं, गड्याला काय माहिती असतंय? नुसतं चवीचं झालंय का नाही हे बघायचं.
हम्म. बायाला तर सगळं माहिती असते, गड्याला फक्त खायला येतं.
हा. गड्याला फक्त खाणं म्हणजे ते चव नाही झाली की काय बनवलंच हे, बेकार बनवलंच हे, नाव ठेवायला गड्याला येतं.
हा, नाव ठेवायला येतं. पोरायली हॉस्टेलमध्ये भेटायला जायचंय, त्याच्यामुळं मग हे करायला चालू आहे.
हा.
कारण की पोरायला मी विचारलं तुम्हाला काय खायला पाहिजे, तर पोरं म्हणले मम्मी मला आम्हाला चिवडा आण.
हा.
पहिल्या वारीने बी मी चिवडा दिलता, परत अजून लाडू काही दिलं नव्हतं, पण चिवडा दिलता, शेंगदाणे चटणी, बरंच असं काय काय खोबरं, खारका, काजू, बदाम हे ते बऱ्याच वस्तू दिलते, बिस्किट हे ते.
हम्म. हम्म. हम्म.
आता ते पोरायची जात कशी असते लहान लेकराची, माकड आहे म्हणे, मग ते खाऊन टाकतात लगेच,
माकडा आहे म्हणे. हा.
त्याच्यामुळं आता अजून डबल बनवायला घातला. मग आता चक्कर मारायची, आता महिना झालं टाकले तिकडे नेऊन, मग म्हणलं आता एक चक्कर मारावा.
हम्म. आता हे काय टाकायला लागलीस अजून?
हे शेंगदाणे तळायला लागले आता.
शेंगदाणा?
हम्म. मग आता शेंगदाण्यांना चांगलं लागतात ना.
मग चिवडा लय भारी लागतो शेंगदाण्यानं.
हम्म.
शेंगदाणे तळून खमंग खमंगपणा येतो ना त्याला.
पोरायला आवडतो ना.
हा.
आता हे शेंगदाणे, आता बघा काय काय टाकायले, शेंगदाणे, डाळवा, हे आपलं खायचं पोहे.
हम्म. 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 हा.
आता हे दिवाळीचा सीझन नाही त्याच्यामुळं हे पापडी पोहे हे ते नाही भेटलं, पण आपलं नॉर्मल साधा बनवायला लागले आता.
हम्म. हम्म.
म्हणजे चिवड्याचं एवढं काही साहित्य नाही भेटलं, मग हे डाळवा, हे साधं पोहे, शेंगदाणे, कांदा, इथं मका पोहे तळलेत.
हम्म. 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 हम्म.
परत अजून त्याच्यामध्ये लसण केलाय आणि इकडं मग त्या फरसण बी मिसळणार त्याच्यामध्ये मुरमुरं आणि हे जिरं मोहरं टाकून हे टाकून
हम्म. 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 पोराली काय काय बांधलंस मी आणलेलं मला दाखव बरं.
पोरायला बांधले बरंच. हे बंट्याला भरले, हे दाद्याला भरले आणि प्रतीक्षाला जास्त भरले.
हां हां. प्रतीक्षाला जास्त न्यायचा ग, लेकराला खाया नाही, पोराले हाय खायला तिथं पण पर हां हां
हा प्रतीक्षाला बी हाय, पण प्रतीक्षाला मेहनत जास्त आहे. आता अकॅडमीमध्ये कसं लागतंय, अकॅडमीमध्ये ग्राउंड असतंय, सकाळ संध्याकाळ मेहनत असते जास्त, त्याच्यामुळं तिला जास्त चाललं.
हां
तिला अख्खा अर्धा किलोचा पुडा चालवलाय आणि ती म्हणली मला बदाम जास्त आणू नको, तर मग तिला मनुका घ्यायचे का तिकडं.
हां. हम्म.
आणि हे पोरायला हे बांधले.
हम्म.
आणि परत प्रतीक्षाला अजून हे हरभरे एक आण म्हणली, मग हे हरभरे एक चालले भिजवायला, हे मूग एक चालवले आणि ही मटकी एक चालवली.
हम्म. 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 हम्म.
मग हे कडधान्य भिजून थोडंसं सकाळ सकाळ खाल्लं की मग चांगलं असतंय.
हम्म. हम्म. अजून काय आहे?
पोरायली आता हे एवढं आहे.
हम्म.
आणि चटणी दाखवली वाटतं, चटणी एक आहे.
चटणी कसली केली बघू दे.
ही काय शेंगदाणे चटणी केली ना रात्री करून ठेवली, बाहेर मुंग्या लागतात म्हणून.
हम्म.
ही काय अशी.
चांगली केलीस ग.
हम्म आता हे तिघांना भरायची, आपल्याला काही ठेवायची इथं
मला बी ठेव बरं का,
नाही, तुम्हाला नाही ठेवायची.
मला बी ठेव बाबा, मला बी लय आवडती.
नाही तुम्हाला कशाला, नकोच.
माझ्यासाठी का म्हणून बनविणार नाहीस? हा चटणी ते
काय बनणार नाही, तुम्हाला बी ठेवलंय ना थोडस.
कुठे?
आता ह्याच्यातलं चिवडा ठेवणारच आहे, चटणी ठेवते, काजू बदाम मी तुम्हाला ठेवले काढून.
हां हां. ओटेच्या आयला बरोबर काजू बदाम बी.
मग तुमच्यावर लय जीव आहे ना माझा,
ओ ग बया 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 बया, लय जीव ये.
लय जीव आहे तुमच्यावर. हो टाका ना बेडशीट.
पावसानं उठून जायचंच केलं बघ.
पाऊस लय व काय करावं,
काय पावसानं वाळलंय का हे बी आता?
हे कसलं बघा ना. आता थोडं तरी पण टाका ना, जरा उघडलाय पाऊस, थोडंसं टाका.
वाळलंय आता, भिजून द्यायचं नाही याला आता. पावसाचं बघ आत चाललंय.
पाऊस आला का की ध्यान देऊन काढा, तसं नका ना टाकू, असं आकस टाका ना खाली.
नाही नाही, वाळलंय, वाळलं त्याला काय डबल टाकायची गरज नाही.
हम्म ही बाकीचे कपडे वाळले ते का?
आता हे तर पावसातच भिजू घातले का ड्रेस मग
हम्म बघा माझी तुळस किती छान आली इथं बघा.
चांगली आली काय काय
आणि सगळ्या पलीकडनं सगळ्या तुळशी तुळशी उगवल्यात तिथं बी साईडनं.
ही उपटून वर लावली त्याला येईल का?
कशाला उपटायची हे सगळ्या तुळशीचं इथं.
हं. हं.
हम्म एका इथं ही आणि तिच्या पलीकडून तुळस, तिकडे सगळ्या तुळशीच आहेत.
काय
हेच मंजुळा पडल्यात.
त्या ऊस बी काय गार झालाय रे?
ऊस बी का एवढा गार झालाय,
पावसानं
सारखाच पाऊस चालू आहे त्याच्यामुळं.
काय पण वाढले.
हम्म हे बघा गवत किती वाढलं कितकलं.
हे चुकाट्याचं भीती वाटते, पण आता काय करायचं, देवाची राखण. हे बघा, हे असला ऊस वाढला हितकाला, इतक्याला ऊसामध्ये कसं भीती वाटते. मी इथलं तरी उपटीत असते, सगळं स्वच्छ करते. ही काय एवढा कोब आहे असा इकडं, असं इकडं हे कपडे भांडी करत असते आणि एवढा कोब आहे. आणि इथून पलीकडे मी तितका आयचा उपटीत असते रोज रोज, म्हणजे आठवड्याला एकदा हात फिरवायचा, म्हणजे मग स्वच्छ राहतं. आता आठ दिवस काही ह्याच्याकडे बनणार नाही आता, कारण की
पाऊस तर काय बाबा नुसता मी मी मनीस तरच खाली पडतोय, मी मी मनीस तरच खाली पडतोय. तिकडं गावाकडं पाऊस नाही आणि इथं पाऊस आहे.
इकडं पाऊसच आहे, इकडं पाऊस असतो सर. आता एवढं बघा हे मिक्स करायचे मला सगळं, हे लाडू बांधायचे आहेत. परत आता देवाची पूजा बी मस्तपैकी झालेली आज एकादश आहे. आणि आता मी जाणार एक आठ दिवस काही आता इकडे येणार नाही, पोरायची गाठ घेऊन मी थोडं गावाकडे पण जाणार आहे. ते भरणीमधलं बघा गोमतर आणलं तेवढं माझ्या मालकांनी, कारण की आता देव देव त्याच्यामुळं इटाळा चांडाळा झाला तर आपलं इकडं काही ओरिजिनल गोमतर भेटत नाही. त्यांना कुठंतरी कामाला गेल्यावर एका जागेवर गाय भेटली वाटतं, तर तिथून त्यांनी तेवढं गोमतर घेऊन आलेत.
का बसली ग?
अहो जरा कटळा आला आता, बसली त्याला मिक्स करायचे अजून.
हा.
ते उभा राहून राहून खाली गॅस पाहिजे व, त्याच्यामुळं हे उभा राहून लय पाय दुखतात माझा आधीच.
हम्म. खाली खाली बसून बी ब- बसलं तर उठ उठणं होत नाही ना.
ते नाही पण खाली जरा थोडं माझा आधीच पाय बी दुखतो थोडा, आणि ते उभा राहून सारखं मग बसले थोडी.
हम्म. हम्म.
आता मी काही आठ दिवस नाही आता इथं, तुम्हाला पण थोडंसं चिवडा हे ठेवून जावं लागल.
हम्म.
आता मी पोरायची गाठ घेते आणि पोरायची गाठ घेऊन तसंच माझ्या आजी बी लय आजारी या, त्याच्यामुळे मग तिची पण एकदा गाठ घेऊन येते. म्हातारा माणूस आहे, तरण्याचं काही खरं नाही तर म्हाताऱ्याचं काय खरं आहे, म्हातारा माणूस आहे दुखत आहे. आता एवढं हे तिघाला तीन हे लसूण शेव घेऊन आलोत. हे तर चुरमुरं मिसळायचे आहेत, ते खाल्ला पुडा जे आहे ते फरस ह्याच्यामध्ये चिवड्यामध्ये मिसळायचं आहे. आणि आता बनवून घेते, आता लाडू बांधून घेते, कारण की आता अर्धा घंटा होऊन गेले त्याला भिजायला टाकलेलं चाचणी घेऊन. आता मिक्स करते. चला या तुम्ही पण चिवडा खायला, बाय.